आता आपण पोचलो आहोत शिवसमर्थ स्मारक संग्रहालय, JNPT road, Uran रोडला. माझ्या ब्लॉगमधील व्हिडिओच्या मागील आवाज कसा काय गायब झाला समजलेच नाही, तरी मी बॅकग्राऊंड आवाज आपल्यापर्यंत पोचवत आहे, क्षमस्व. तर पुन्हा आपण येऊ व्हिडिओवर. शिवसमर्थ स्मारक हे उरण तालुक्यातील म्हणजेच आपण जर CBD बेलापूरहून आलो तर उरणकडे जाताना डाव्या बाजूला आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला ते जासई दास्तान फाट्याजवळ रस्त्याने येताना दिसेल. 19.3 मीटर उंचीचे भव्य दिव्य असे शिवस्मारक 9000 चौरस मीटर क्षेत्रात JNPTकडून उभारण्यात आले आहे. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या भेटीवर आधारित उभारण्यात आलेल्या या स्मारकाची तळमजल्यापासून उंची 19.3 मीटर आहे. महाराष्ट्र राज्यातील इतक्या मोठ्या उंचीचे हे एकमेव स्मारक तुम्ही एकदा नक्कीच बघा. पर्यटकांकडून नाममात्र प्रवेश फक्त 10 रुपये आकारून शिवस्मारकाला भेट देता येते. या सभागृहात उपाहारगृह, ग्रीन रूम आणि संग्रहालय उभारण्यात आले आहे. या संग्रहालयात श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर अनेक वास्तुशिल्पे ठेवण्यात आली आहेत. पहिल्या मजल्यावर दोन खुले सुसज्ज असून त्यामधील चौबाजूंनी असलेला निसर्गरम्य परिसर न्याहाळता येतो. दुसऱ्या मजल्यावर भव्य अशा प्रदर्शनी हॉलची निर्मिती करण्यात आली आहे. या हॉलमध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनावर अनेक ऐतिहासिक चित्रे, शिल्प. आम्ही काउंटरला विचारले असता संग्रहालयातील काही नियमांमुळे ते आपल्याला व्हिडिओजमध्ये दाखवण्यास मिळाले नाहीत, म्हणून तुम्ही इथे प्रत्यक्ष येऊन बघा. तसेच कारागृहातील शिक्षा भोगणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या शिक्षेच्या प्रसंगाचे अप्रतिम शिल्प उभारण्यात आले आहे. तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर चौबाजूंनी परिसरातील देखाव्यांचा अनुभव घेण्यासाठी प्रेक्षक गॅलरी आणि महाराजांच्या जीवनपटावर सुंदर अशी मिनी थिएटर व्हिडिओज प्रणाली व्यवस्था करण्यात आली आहे. त्यात छत्रपती महाराजांच्या जीवनावर तसेच वसई अलिबागमधील खंदेरी उंदेरी या समुद्रातील किल्ले इंग्रज आणि पोर्तुगीज यांना मावळ्यांनी कसे सळो की पळो करून सोडले तसेच सुरतेवरील स्वारीचे खूप सुंदर वर्णन केले आहे. पेशवेकालीन राज्य, स्वातंत्र्य संग्रामातील लढ्यामुळे कारागृहात काळ्या पाण्याची शिक्षा भोगणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या शिक्षेच्या प्रसंगावर आधारित अप्रतिम अशी माहिती देण्यात आली आहे. <clears throat> Vasudev Balwant Phadke आणि नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांचे तारणहार झुंजार लोकनेते दिवंगत दिबा पाटील यांचेही लढ्याच्या प्रसंगावर आधारित सुंदर माहिती 20 मिनिटांच्या क्लिपमध्ये सांगण्यात आली आहे. ही सर्व माहिती एवढी छान तऱ्हेने मांडण्यात आली, ती बघताना बसून अंगावर काटा येणार नाही असं नक्कीच होणार नाही. हाच तो सीबीडीवरून येणारा रस्ता उरणला जाताना, हा समोर उरण आहे आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य मूर्ती आणि बसलेले श्री समर्थ रामदास स्वामी. सुंदर आणि सुंदर अशी भव्य दिव्य मूर्ती. शिवाजी महाराजांची 19 फुटी उंच मूर्ती आणि बसलेल्या स्थितीत 16 फुटी समर्थ रामदासांची भव्य दिव्य मूर्ती तुम्ही बघू शकता. अतिशय अतिशय सुंदर अशी. तर चला आपण पुन्हा एकदा जाऊ मिनी थिएटरकडे. समोरच मिनी थिएटर आहे, पाहू शकता. आणि शेजारीच छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय सुंदर असा फोटो आणि एक मूर्ती आहे. त्या शेजारीच मिनी थिएटरचा एंट्री गेट, वातानुकूलित मिनी थिएटर, बसण्याची एकदम सुंदरशी व्यवस्था केलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथे चांगल्या प्रकारे आपल्याला सगळं बघण्यात सहाय्य करतात. तसेच खाली पुरातन शस्त्र आणि त्याच्यासमोरच ग्रंथालय चालू होणार आहे. येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला इथेही ह्या दोन्ही गोष्टी बघता येतील.
वरून भव्य पटांगण म्हणजे हॉल बघू शकता. आता आपण खाली जाऊया. तसेच बाहेर आल्यानंतर वास्तू अतिशय सुंदर, कारंजे सुद्धा आहेत. इथे पर्यटकांना बसण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे आणि गार्डन परिसर पण आहे. येता जाता गार्डनही बघू शकता. पुन्हा एकदा कारंजे, सुंदर असे कारंजे रात्रीच्या वेळी खूप उठून दिसतात. नवल दिसते एक कमळाचे फूल, एकच कमळाचं फूल फुललंय, बघू शकता. अतिशय सुंदर बांधकाम केलेले आहे. तुम्हाला येथे पार्किंगची व्यवस्था सुद्धा मिळेल. 4 wheeler, 2 wheeler, 3 wheeler विनामूल्य पार्किंग आहे. तर पर्यटकांनो, नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट करा आणि लहान मुलांना सुद्धा इतिहासाबद्दल माहिती इथे आल्यावर नक्कीच मिळेल. तर आशा करतो की तुम्ही इथे नक्कीच याल. सहकुटुंब सहपरिवार येऊन एकदा नक्कीच भेट द्या. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू असेच नवीन नवीन अपडेट घेऊन. चला.